नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी काळजे तर कार्याध्यक्षपदी केंगनाळकर. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी उत्सव पदाधिकारी निवड बैठक कुंभारवेस येथील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वणारोटे, सचिव माजी नगरसेवक जगदीश पाटील, रेवणसिद्ध आवजे, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, गणेश चिंचोळी, अनिल परमशेट्टी आदी उपस्थित होते. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष यांनी दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी उत्सव अध्यक्ष म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची तर कार्याध्यक्षपदी संतोष केंगारकर यांची एकमतानं निवड करण्यात येत असल्याचं जाहीर केलं. यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते नूतन अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना नूतन उत्सव अध्यक्ष मनीष काळजे म्हणाले,
अक्षय तृतीयाच्या दिवशी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्सव सोलापूरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. या निमित्ताने बस बसवेश्वर महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम आणि मिरवणूक अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. बसवेश्वर महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्वात मोठी साजरी केली जाते. याचा महामंडळाचा अध्यक्ष यावर्षी मला निवड केली माझी, याबद्दल मी सर्व ट्रस्टी, महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त आणि सर्व सोलापूरकरांचा मी आभार मानतो. आणि येत्या या वर्षीच्या दोन हजार पंचवीस बसवेश्वर महाराज जयंतीला सामाजिक उपक्रम आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेण्याचा आमचा जो काय निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने यावर्षी सर्वात चांगले कार्यक्रम घेऊ. आणि पुनश्च एकदा मी या सर्व ट्रस्टींचं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांच्या आशीर्वादे मला अध्यक्ष केलं याबद्दल मी आभार मानतो.
श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अधिकारी असे आहेत. उत्सव अध्यक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे, कार्याध्यक्ष संतोष केंगणाळकर, उपाध्यक्ष वैभव विभूते, मिरवणूक प्रमुख गौरव जक्कापुरे आदींची निवड करण्यात आली. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी व अधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.